आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सरकारी कर्मचाऱ्यांना यापुढे पेन्शन आणि ग्रॅज्युएटी मिळणार नाही. सरकारने नियमामध्ये केले मोठे बदल. जाणून घ्या संपूर्ण माहिती. 19 मार्च 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेच्या प्रतीक्षेत बसलेल्या कर्मचाऱ्यांना मोठा धक्का बसला आहे. कर्मचाऱ्यांसाठी ग्रॅज्युएटी आणि पेन्शनचे नियम झाले आहेत. नियमातील बदलामुळे कर्मचारी आणि पेन्शनधारकांना पेन्शन आणि ग्रॅज्युएटी मिळणार नाही. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत पगार मिळवणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी हे मोठे अपडेट आहे. कर्मचाऱ्याकडे दुर्लक्ष करणे चांगलेच महागात पडेल. केंद्र कर्मचाऱ्यांच्या नियमाचे पालन केल्याने केंद्रीय कर्मचाऱ्यांचे दुर्लक्ष महागात पडणार आहे. सरकारने ग्रॅज्युएटी आणि पेन्शनच्या नियमात बदल करून केंद्रीय कर्मचाऱ्यांना कडक इशारा दिला आहे. जर सरकारने नियमाकडे दुर्लक्ष केले तर ते त्यांना महागात पडू शकते. नियमाचे पालन न करणे महागात पडेल. नियमाचे पालन करा. सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी नियम केले आहेत. कर्मचाऱ्यांनी हे वाचणे आणि त्यांचे पालन करणे आवश्यक आहे. कर्मचारी जानेवारी महिन्याच्या महागाई भत्त्याच्या प्रतीक्षेत असताना सरकारने कोट्यावधी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना एक सूचना जारी केली आहे. कर्मचाऱ्यांसाठी हे नियम आहेत. नुकत्याच जाहीर केलेल्या केंद्र सरकारच्या नियमानुसार केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन आणि ग्रॅज्युएटीशी संबंधित नियम अद्ययावत करण्यात आले आहेत. या नियमानुसार कामाच्या ठिकाणी गैरव्यवहार आढळून आल्यास त्यांच्यावर कारवाई केली जाईल. अशा कर्मचाऱ्यांची पेन्शन आणि ग्रॅज्युएटी थांबवता येईल. सरकारने या सूचना दिल्या आहेत. केंद्र सरकारने नोव्हेंबर 2022मध्ये एक अधिसूचना जारी करून सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारकडून इशारा दिला होता. जर कोणी नोकरीत निष्काळजीपणा करत असेल तर निवृत्तीनंतर त्यांची पेन्शन आणि ग्रॅज्युएटी बंद केली जाईल. हे नियम केंद्र सरकार कर्मचाऱ्यांना लागू होतात. 8 नियमात बदल. केंद्रीय नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 2021मधील बदलांची अधिसूचना सरकारने जारी केली आहे. ह्यामध्ये सरकारने केंद्रीय नागरी सेवा निवृत्ती वेतन ह्याच्या नियमामध्ये 8 बदल केले आहेत. त्यात नव्या तरतुदीचा समावेश करण्यात आला आहे. त्यानुसार कर्मचाऱ्यांचे दुर्लक्ष महागात पडणार आहे. सरकार नियमाची अंमलबजावणी कशी करणार? नियुक्ती प्राधिकरणामध्ये समावेश असलेल्या अध्यक्षांना उपदान किंवा पेन्शन रोखण्याचा अधिकार असेल. त्याचवेळी संबंधित मंत्रालय किंवा विभागाशी संबंधित सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीमध्ये गुंतलेल्या सचिवालाही पेन्शन आणि ग्रॅज्युएटी रोखण्याचा अधिकार आहे. त्याचबरोबर लेखापरीक्षण आणि लेखा विभागातील निवृत्त कर्मचारी कॅगमध्ये दोषी आढळल्यास त्याला ग्रॅज्युएटी आणि पेन्शन रोखण्याचा अधिकार असेल. निवृत्तीनंतर दोषी आढळल्यास रक्कम वसुली केली जाईल. एखादा कर्मचारी निवृत्तीनंतर कंत्राटी पद्धतीने कामावर असला तरी त्याला हे नियम लागू होतील. त्याचबरोबर एखादा कर्मचारी सेवानिवृत्त होऊ चालू तपासात दोषी आढळल्यास त्याच्याकडून नियमानुसार दिलेली ग्रॅज्युएटी आणि पेन्शनची रक्कम वसूल केली जाईल.